यांचं मनापासून अभिनंदन करतो. प्रदीप ढवळ, अरुंधती भालेराव आणि ज्यांनी ज्यांनी या पुस्तकाला सहकार्य केलं त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. फक्त एवढंच सांगतो की योद्धा कर्मयोगी हे पुस्तक लिहिण्या एवढं मी काय मोठा नाही आहे, परंतु मी एक कार्यकर्ता म्हणून काम केलेलं आहे आणि खरं म्हणजे माझ्या कामाचं किंवा संघर्षाचं उदात्तीकरण व्हावं असं माझ्या मनामध्ये कधी नव्हतं, कधी नाही. आणि मी पूर्वी देखील या पुस्तक प्रकाशनाला खरं म्हणजे नकार दिला होता आणि त्याला 2 वर्ष झाले हे पुस्तक प्रकाशित होईल होईल होईल. शेवटी या सर्व कार्यकर्त्यांच्या आग्रहापोटी आज हा प्रकाशन सोहळा झालाय. महामहिम राज्यपाल महोदय, आमचे दोन्ही उपमुख्यमंत्री, सर्व मंत्रिमंडळातले सहकारी, आमदार, खासदार सर्वजण उपस्थित होते. आणि खरं म्हणजे हा कार्यक्रम ठाण्यात झाला याचा मला विशेष आनंद आहे, कारण धर्मवीर आनंद दिघे साहेब माझ्या सुखदुःखामध्ये संघर्षाच्या काळात माझ्या पाठीशी उभे राहिले, म्हणून हा एकनाथ शिंदे आज मुख्यमंत्र्याच्या रूपाने या जनतेच्या समोर उभा आहे आणि आपल्या समोर उभा आहे. आणि म्हणून बाळासाहेबांचे आणि धर्मवीर आनंद दिघे साहेबांची शिकवण आणि त्यांचे विचार 80% समाजकारण, 20% राजकारण, जे करायचं ते जनतेसाठी, या पदाचा, मुख्यमंत्री पदाचा उपयोग, त्याचा वापर सर्वसामान्य माणसाच्या हितासाठी झाला पाहिजे, या राज्याच्या विकासासाठी झाला पाहिजे. आणि म्हणून या राज्यामध्ये विकास आणि कल्याणकारी योजना आम्ही सुरू केल्यात, याचा मला समाधान आहे, मला त्याचा आनंद आहे. आणि म्हणून ही जी काही वाटचाल जी आहे ही संघर्षमय वाटचाल, ह्या खडतर प्रवास माझ्या सर्व सहकाऱ्यांनी मला रात्रंदिवस मदत केली, जीवाला जीव दिला. म्हणजे मी भाषणात देखील म्हणालो, त्यांची 100% निष्ठा आणि 200% विश्वास हा माझ्यावर त्यांनी दाखवल्यामुळेच मी आजपर्यंत इथपर्यंत प्रवास करू शकलो, याचा मला समाधान आहे. आणि मी सर्वसामान्य जनतेचा मुख्यमंत्री हे जे लोकांना वाटतंय, हा आपल्यातला मुख्यमंत्री आहे, सर्वसामान्य कुटुंबातला मुख्यमंत्री आहे, हा शेतकऱ्याचा मुलगा आहे, याचा मला विशेष आनंद आहे. आणि त्यामुळे या पुस्तकामध्ये माझ्या जीवनातले अनेक प्रसंग दाखवलेत, ते संघर्षाचे आहेत, सुखाचे आहेत, दुःखाचे आहेत. आणि या सर्व या पुस्तकामुळे जे काही माझ्या देखील डोळ्यासमोर पूर्ण माझी ही वाटचाल या पुस्तकाच्या रूपाने आलेली आहे. नक्कीच हे पुस्तक जे आहे हे माझे कार्यकर्ते, माझ्यावर प्रेम करणारे माझे सहकारी, या सगळ्यांनाच हे पुस्तक आवडेल. कारण प्रदीप ढवळ आणि अरुंधती भालेराव आणि ग्रंथाली या सर्वांनी आणि विशेष म्हणजे पद्मश्री मधु मंगेश कर्णिक यांनी देखील त्यांच्यामध्ये देखील त्यांचं योगदान आहे. आणि म्हणून ज्यांचं ज्यांचं योगदान या पुस्तकामध्ये आहे त्या सगळ्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छा देतो.
या पुस्तकादरम्यान आईंचा जो एक आवाज ऐकलात आणि आपले डोळे पाणावलेले पाहिले होते, काय सांगाल, काय नेमकी आठवण वाटते?
खरं म्हणजे आई वडिलांचा आशीर्वाद असतो प्रत्येकाच्या पाठीमागे. आणि माझी आई म्हणायची नेहमी की काम करत राहा, कष्ट आणि प्रामाणिकपणा सोडू नको आणि खऱ्या अर्थाने यशाने हुरळून जाऊ नको आणि अपयशाने खचून जाऊ नको. ते मी आजपर्यंत माझ्या जीवनामध्ये आचरणात आणतो. मला कुठलाही यश मिळालं तरीसुद्धा मी एक पेशन्स ठेवतो आणि अपयश आलं तरीसुद्धा मी खचून जात नाही. आणि माझी सगळ्यांनाच अशीच विनंती असते की आपण कुठल्याही फळाची अपेक्षा न करता मला काहीतरी मिळेल म्हणून आपण काम करायचं हे कदापि करता कामा नये. मला काय मिळालं यापेक्षा मी काय समाजाला दिलं हे माझ्या दृष्टीने महत्त्वाचं आहे. आणि म्हणून त्या ह्याच्यातून काम करत असताना एक सर्वसामान्य या राज्याचा मुख्यमंत्री होऊ शकतो हे खऱ्या अर्थाने आज या महाराष्ट्राने, देशाने पाहिलंय. आम्ही 2 वर्षापूर्वी जे सर्वसामान्य लोकांच्या मनातलं सरकार आणलं त्याची नोंद फक्त राज्याने नाही, देशाने नाही, तर जगभराने घेतलेली आहे. आणि त्यामुळे या पुस्तका प्रकाशनामुळे आणखी माझी जबाबदारी वाढलेली आहे. मी जबाबदारीने काम करेन, जास्ती आणखी काम करेन. माझ्या शरीरामध्ये रक्ताचा शेवटचा थेंब असेपर्यंत समाजाची सेवा करेन. हे महाराष्ट्र हे माझं कुटुंब आहे असं मानून मी काम करेन.